लाडकी बहीण योजनेचा अर्ज घेण्यासाठी लांजा तालुक्याच्या सेतू कार्यालयात आज दुसऱ्या दिवशी देखील मोठी गर्दी दिसून आली. सेतू कार्यालयाच्या ठिकाणी योजनेचा फॉर्म घेण्यासाठी विविध गावांमधून अर्ज घेण्यासाठी सेतू कार्यालयात दाखल झालेत. योजनेचा अर्ज आणि उत्पन्नाच्या दाखल्यासाठी मोठी गर्दी लांजा सेतू आवारात झाली होती. तालुक्यातील 31 ग्रामपंचायतींच्या कार्यक्षेत्रामध्ये या योजनेसाठी लागणाऱ्या दाखल्यांचं वाटप केलं जाणार आहे. नागरिकांना या योजनेचा लाभ मिळण्यासाठी जिल्हा यंत्रणा गावागावात योजनेसाठी कॅम्प घेणार असल्याची माहितीही प्रशासनाकडून दिली गेली आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी आवश्यक असलेले दाखले काढण्यासाठी तहसील कार्यालयामध्ये नागरिकांची गर्दी होत आहे. या गर्दीचं नियोजन करणे आणि लाभार्थ्यांना वेळेत दाखले मिळणे याकरता महाई सेवा केंद्र, मंडळ अधिकारी, तलाठी यांच्या माध्यमातून लांजा तालुक्यात 31 ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रामध्ये दाखले वितरणाचे कॅम्प आयोजित केले असून या कॅम्पमध्ये उद्यापासून दाखले वितरणाचे काम सुरू होणार आहे. तरी या कॅम्पमध्ये लाभार्थ्यांनी हजर राहून अर्ज करावेत, जेणेकरून त्यांना वेळेत दाखले मिळतील.